त्या वेगवेगळ्या संस्था काम करतात, तर त्या संस्थेवर गैरविश्वास दाखवणं योग्य नाही आहे. आणि पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहे, खरं म्हणजे त्यांनी उलट या चौकशीचं स्वागत करायला पाहिजे.
पुणे बारामतीसह बारामती ॲग्रोवर छापे पडलेले आहेत 5-6 ठिकाणी.
आज ईडीने छापे केले आहे रोहित पवार यांच्या कंपनीवर.
रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे, काय सांगाल
नाही, आता शेवटी ज्या एजन्सीज आहेत ते त्यांचं काम करत असतं, त्यामुळं त्यांच्याकडे काही छापे टाकलेत म्हणून त्यात काही वेगळेपणा, काही वेगळं काही घडलं असं मानण्याचं कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो आहे, पैशाचा अपहार होतो आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या घटना आहेत, अशा ज्या ज्या ठिकाणी असे गुन्हे घडतात त्याच्याविरुद्ध या एजन्सीज काम करत असतात. मला वाटतं तो एक त्यांचा दैनंदिन कामाचाच भाग येतो, त्यामुळं ते आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
ईडीचा वापर केला जातोय असं एक बोललं जातं.
नाही, मला वाटत नाही. शेवटी ज्यावेळी अशा पद्धतीने त्या वेगवेगळ्या संस्था काम करतात तर त्या संस्थेवर गैरविश्वास दाखवणं योग्य नाही आहे. आणि पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहे, खरं म्हणजे त्यांनी उलट या चौकशीचं स्वागत करायला पाहिजे.
अजित पवारांनी सांगितलेलं आहे की शरद पवारांच्या बाबतीत वक्तव्य केलं आहे की आता 86 वर्ष झालेलं आहे, तुम्ही आता निवृत्ती घेण्याची गरज आहे आणि सल्ल्याने आशीर्वाद देत बसा म्हणून.
नाही, तसं अजितदादाचं म्हणण्यामध्ये काही चूक नाही आहे. ज्येष्ठांचं कामच आशीर्वाद देणं, तरुण पिढीला पुढं आणणं, हे आता खरं म्हणजे ज्येष्ठांनी काम केलंच पाहिजे.
या प्रकरणात?
नाही, असं विरोधकांचं कामच आहे, त्यांचा एक धंदा झालेला आहे की कोणत्या चांगल्या कामाला विरोध करायचा. आता ही जी कारवाई होते, ही कारवाई होताना जर आपण आपला कारभार स्वच्छ आहे, चांगला आहे, तर आपण या चौकशी एजन्सी ज्यावेळी आपली काही आपल्याला माहिती घेतात तर आपण एवढं थयथयाट करण्याचं काही कारण नाही आहे. चौकशीला सामोरी जा, जे काही वस्तुस्थिती आहे ती समोर मांडा. तुमचा कारभार चांगला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे.